महाराष्ट्र सरकारने जुलै 2024 पासून लाडकी बहीण योजना लागू केली. या योजनेची घोषणा होताच खेड्यापाड्यातील आणि शहरातील महा ई सेवा केंद्रात लाडक्या बहिणींच्या फॉर्म भरण्यासाठी रांगाच रांगा लागल्या. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसेही आले. या योजनेचे तोंड भरून कौतुकही झाले. पण नेहमीप्रमाणे आदिवासी पाड्यांवर याही योजनेची माहिती उशिराच पोहोचली. महाराष्ट्र सरकारने या आदिवासींना फॉर्म भरण्यासाठी 30 सप्टेंबरपर्यंतची मुदत वाढवून दिली आहे. मार खातात बी पैहा आवला की हे बघण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये महिलांनी गर्दी केली आहे.
मजू लक्ष्मण पाडे.
केला गाव हाय? बँकम कहा खातूर आले तुम?
हम एले लड़की बाई पैसा काढा आणले है बाई.
हाती निघ्या का?
काय ना नहीं बाई.
काय आगते बँक वाले?
बैंक वाले आते हैं तरी तो केवाईसी करा पड़े, आधार लिंक करा पड़े.
हाती कोता दी हाले तुम बँकम?
हम 8 दी चाले बाई बैंक में.
की 8 दी चाले.
अक्कलकुवा तालुक्यात एकूण 189 गावं आहेत आणि या 189 गावातील लोकांसाठी फक्त 6 बँक. या बँकही तालुक्याच्या ठिकाणी असल्या कारणाने आदिवासींना बँकमध्ये येण्यासाठी 20 ते 25 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. लीला या गेलोठा खुर्द गावातील आहेत आणि गेल्या महिन्याभरापासून दररोज त्या बँकेत येत आहेत. पण तुमच्या पासबुकला आधार लिंक नाही, पासबुकला नंबर लिंक नाही असंच त्यांना सांगण्यात येत आहे.
केला गाव हाय?
गलोटा कुर्ता.
ही बँकम कहा खातूर आले हैं?
हम विधि केवाईसी किन हाथी जाते हैं आ केवाईसी किन दी हाथी ता केवाईसी आधार लिंक ना देखावतो.
की है.
हाँ.
हाँ, हाती काय प्रॉब्लेम है आजी?
हाथी खाता है तो मिनी बैंक हम देखा तो ते लाडकी बहन वाले फार्म भी कोई है ते 3000 बिना देखा था, 500 रुपये देखा खाली. आजस भी आवी की ऑटो पे भी की देता ते स्वतः भी पैसा ना देखा.
की है.
हाँ.
आणि कोता दी चाले तुम हे?
20 दी चाले, हम 25 दी चाले हैं.
की है.
हाँ.
आदिवासी पाड्यावर आजही शिक्षणाचा अभाव आहे. बऱ्याच जणांकडे तर मोबाईलही नाही, अनेकांचे तर बँक खातेही नाही. पण ज्यांचे आहेत त्यांना आधार लिंक करावे लागते, KYC करावं लागतं, मोबाईल नंबर लिंक करावा लागतो, हेच माहिती नाहीये. पण मार खातांबी पहिया आवला आयते या आशेवर या महिला रोज तालुक्याच्या ठिकाणी येऊन तासन तास रांगेत उभ्या राहत आहेत.
केला गाव है तू?
दिग्यांबा.
दिग्यांबा. बँकम कहा आले हैं?
हम पैसा काढा.
हाँ. हाती पैसा नहीं गया का?
काय ना. खातं लोक देखावे.
काय ना? एक ही है. हाती खातो उघडाव का तुम नवीन है?
हो, ते भी बंद देखावे है.
खा बंद देखावे है. कोता दी चाले तुम बँका में?
4-5 दिवस हम.
ते भी काम ना वी का?
काय ना.
हे चित्र फक्त अक्कलकुवा तालुक्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील सर्वच आदिवासी पाड्यांवरील महिलांची हीच स्थिती आहे. अनेक आदिवासी महिलांचे बँकेत खातेच नाहीत तर मग या योजनेचा त्यांना फायदा तरी काय? अनेक पाड्यांपर्यंत आजही या योजनेचे नावच पोहोचले नाही तर त्यांना या योजनेचा कितपत फायदा? बँकेत खाते उघडायचं म्हणलं तर त्याला मोबाईल हवा आणि आदिवासींकडे मोबाईलच नाही तर त्यांना या योजनेचा फायदा तरी काय? असे एक ना अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांची उत्तरं सरकार देणार का की आदिवासी हे विकासापासून दूरच राहणार, हाच काय तो प्रश्न. Baimanusसाठी Sumitra Vasave, Nandurbar.